तर नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर बऱ्याचशा वेळेला अडचणी होतात की माहिती मिळत नाही किंवा प्रथम अपिलामध्ये जावं लागतं, वेळेला द्वितीय अपील सुद्धा आपल्याला दाखल करावा लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये आणखीन आपल्याकडे काय पर्याय राहतात जेणेकरून आपल्याला माहिती मिळाली पाहिजे किंवा आपल्याला जो आपल्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याला कुठे ना कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, यासाठी नेमकं आपण काय करू शकतो? तर मित्रांनो, माहिती अधिकार कायद्यामध्ये कलम 18 नुसार आपण या आपल्यासोबत जो प्रकार घडलेला आहे, म्हणजे आपल्याला माहिती मिळाली नसेल किंवा जाणून बुजून जनमाहिती अधिकाऱ्यांनी आपल्याला जो काही त्रास दिला असेल त्याच्या संदर्भात या कायद्यातील कलम 18 नुसार आपण तक्रार सुद्धा दाखल करू शकतो. परंतु आणखीन एक असं काय करू शकतो की जेणेकरून संबंधित जो आपल्यावरती अन्याय झालाय त्याला कुठेतरी वाचा फुटेल किंवा तो प्रकरण गुप्त न राहता, गुपित न राहता कुठेतरी पुढे येईल प्रथम प्राधान्याने आणि त्याच्यावरती काही ना काही कारवाई होईल. तर मित्रांनो, त्याच्या अनुषंगानेच आपण एक पत्र तयार केलेलं आहे की कोणत्या पण शासकीय विभागामध्ये जेव्हा जे जनमाहिती अधिकारी असतील तर ते जेव्हा उल्लंघन करतात कायद्याचे, मोठ्या प्रमाणामध्ये कायद्यातील तरतुदींचा भंग करतात, तर अशा परिस्थितीमध्ये त्या डिपार्टमेंटमधील, त्या कार्यालयामधील जो वरिष्ठ अधिकारी असतो त्याला सर्व हकीकत माहिती पाहिजे की आपल्या कनिष्ठ कार्यालयामध्ये किंवा आपले संबंधित जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये कायद्यांचं उल्लंघन चाललेलं आहे, बेजबाबदारपणा चाललेला आहे, अप्रामाणिकपणे कामकाज चाललेलं आहे, अशा सगळ्या गोष्टींची माहिती ही संबंधित विभाग प्रमुखालाही असणे गरजेचं आहे. कारण की तो कुटुंब प्रमुख आहे त्या विभागाचा आणि आपल्या विभागामध्ये, आपल्या शासकीय डिपार्टमेंटमध्ये काय घडतंय, काय नाही घडत याची त्याला पूर्ण जाणीव असली पाहिजे. आणि मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्याच एखाद्या कार्यालयामधील जो जनमाहिती अधिकारी आहे तो नागरिकाला अशा प्रकारे त्रास देत आहे, त्याला माहिती देत नाहीये किंवा चुकीच्या काही लीगल प्रोसिजर जर करत असेल तर निश्चितच या सगळ्याची माहिती आपण संबंधित विभाग प्रमुखाला दिली पाहिजे आणि एक तक्रार अर्जच द्यायचा, ज्याच्या अनुषंगाने संबंधित जो अधिकारी असेल त्यांनी जे उल्लंघन केलेलं आहे कायद्याचं त्या संदर्भात त्याला समज भेटेल किंवा त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होईल किंवा काही ना काही ठोस अशी पावलं उचलली जातील किंवा निदान त्याला कळेल की आपल्या साहेबांनी सुद्धा आपल्याला ओरडा टाकलेला आहे, उलट माहिती अधिकार कायद्यातील तरतुदीनुसार सुद्धा दुसऱ्या स्तरावर आपल्यावर कारवाई चाललेली आहे आणि चारही साईडनी अशा कारवाईचा सुळसुळाट चालू असताना त्याला कुठेतरी एक थोडीशी मनाला जनामनाची लाज वाटली पाहिजे की आपण या कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन करत आहोत, जेणेकरून या सगळ्या गोष्टी या ठिकाणी समोर आलेल्या आहेत आणि निश्चितच या ठिकाणी आपल्याला आपल्या कामामध्ये सुधार करण्याची गरज आहे, अशी जाणीव ही त्या जनमाहिती अधिकाऱ्याच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. तर याच्यासाठी नेमकं कशा प्रकारे तक्रार अर्ज करू शकतो, पत्रव्यवहार करू शकतो, याचीच तपशीलवार माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर बघा, या ठिकाणी मागे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय, आपण एक तक्रार अर्ज दिसतोय तुम्हाला या ठिकाणी बघा. तर हा तक्रार अर्ज आपण लिहिलेला आहे प्रतिमाननीय श्रीमती वर्षा लड्ढा मॅडम ISI officer आहेत एका विभागाच्या त्या, आणि त्यांना आपण हा पत्रव्यवहार केलेला आहे की त्यांच्या डिपार्टमेंटमधला जो जनमाहिती अधिकारी आहे, तर बघूया काय काय कायदेशीर चुका त्यांनी कशा प्रकारे केलेल्या आहेत आणि आपण काय वस्तुस्थिती ती मांडलेली आहे. बघा, या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ मावी मुंबई, माननीय रूपा मिस्त्री जनमाहिती अधिकारी तथा प्रकल्प व्यवस्थापक यांच्याकडून माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती न पुरवणे व गैरवर्तणुकीबाबत हा एक विषय चांगला मांडून आपण पत्रव्यवहार करतोय. तर या ठिकाणी पुढे आपण बघूया. आदरणीय महोदया, मी आपल्या प्रतिष्ठित महिला आर्थिक विकास महामंडळ मावी मुख्यालय मुंबईमधील माननीय रूपा मिस्त्री जनमाहिती अधिकारीचे प्रकल्प व्यवस्थापक देखील आहेत, यांच्याकडून माहिती अधिकार अधिनियम 2005 चे गंभीर उल्लंघन झाल्याबद्दल औपचारिक तक्रार दाखल करत आहे. मी आपल्या विभाग संबंधित दिनांक 26/12/2024 रोजी माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम 6(1) नुसार संबंधित प्राधिकरणाकडे पोर्टल ऑनलाईन स्वरूपात प्राधिकरणाने ऑनलाईन पोर्टल स्वरूपात अर्ज करून माहिती मागणी केली होती, मागितली होती. मात्र जनमाहिती अधिकारी प्रकल्प व्यवस्थापक यांनी दिनांक 16/1/2025 रोजी चुकीचे, अर्धवट, दिशाभूल करणारे उत्तर दिले. परिणामी मला या ठिकाणी बघा 3/2/2025 रोजी कलम 19(1) नुसार प्रथम अपील करावे लागले. तर बघा, मात्र प्रथम अपीली अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी या दोन्ही पदांची जबाबदारी एकाच व्यक्ती हाताळत आहे, ही कायद्याला विसंगत अशी बाब आहे. रूपा मिस्त्री प्रकल्प व्यवस्थापक. तर मित्रांनो, जनमाहिती अधिकारी सुद्धा त्याच होत्या आणि प्रथम अपील सुद्धा त्यांनीच काहीतरी हा सगळा प्रकार केलेला होता आणि म्हणूनच हा महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी हायलाईट केलेला आहे. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 RTI Information Act 2005 अंतर्गत प्रथम अपीली अधिकारी म्हणजे फर्स्ट अपीलेट अथॉरिटी नेमण्याची तरतूद कलम 19(1) मध्ये आहे. तर बघा, या ठिकाणी मी त्याला हे सुद्धा सांगितलेलं आहे की कलम 19(1) काय सांगतो. तर बघा, कलम 19(1) काय सांगतो, जर एखाद्या व्यक्तीने माहिती अधिकार अर्ज केला आणि त्याला 30 दिवसांच्या आत माहिती मिळाली नाही अथवा दिलेली माहिती अपूर्ण किंवा असमाधानकारक आहे, तर ती व्यक्ती संबंधित सार्वजनिक माहिती अधिकार अधिकाऱ्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अपील करू शकते. हाच वरिष्ठ अधिकारी म्हणजेच प्रथम अपीलीय अधिकारी. प्रथम अपीलीय अधिकारी नेमण्याची जबाबदारी प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने, पब्लिक अथॉरिटी यांच्या कार्यालयात एक प्रथम अपीलीय अधिकारी नेमणे बंधनकारक आहे. म्हणजे प्रथम अपीलीय अधिकारी कोण असतो, तर जो जनमाहिती अधिकारी असतो त्याच डिपार्टमेंटमधला वरिष्ठ अधिकारी हा जनमाहिती अधिकारी असतो. पण या केसमध्ये असं झालं की जनमाहिती अधिकारी सुद्धा त्याच आहेत आणि त्यांचाच रोल प्रथम अपीलीय अधिकारी सुद्धा तेच सेमच आहे. तर अशा प्रकारचा हा काही विषय घडलेला आहे. तर पुढे बघा, हा अधिकारी सहसा त्या कार्यातील वरिष्ठ अधिकृत असतो. त्याचे काम म्हणजे नागरिकांनी केलेल्या अपिलांची योग्य चौकशी करून निर्णय देणे. त्यामुळे एकाच व्यक्तीकडे दोन्ही भूमिका असणे हे न्यायनिष्ठेच्या तत्वांना व कायद्यासही विरोधी आहे.
त्याशिवाय अपिलीय अधिकाऱ्याने विहित कालावधीत उत्तर दिले नाही किंवा सुनावणी घेण्यामध्ये अनियमितता केली आहे, ज्यामुळे कलम 7(1) आणि कलम 19(1) चा स्पष्टपणे भंग झालेला आहे. तर बघा नेमकी काय भंग झाला आपण या ठिकाणी नमूद केलेला आहे. तर पुढे बघा, प्रथम अपिलाची नोटीस तयार केल्याचा दिनांक या ठिकाणी त्यांनी 6/2/2025 रोजी प्रथम अपिलाची नोटीस तयार केली. नोटीसवरची तारीख होती 6/2/2025. प्रथम अपिलाची सुनावणीचे दिनांक म्हणजे 17/2/2025 दुपारी 12 वाजता प्रथम अपिलाची सुनावणीचं या ठिकाणी नोटीस या ठिकाणी टाकली. त्याच्यानंतर अपील करायला नोटीस प्राप्त झाल्याचा दिनांक 21/2/2024. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची बाब बघा, या ठिकाणी सुनावणी कधी ठेवली तर 17/2/2025 रोजी आणि नोटीसच पोचले 21 तारखेला. आणि मागच्या भूतकाळात कसं जायचं हा मोठा एक प्रश्न आहे. ते बघा, 21 तारखेस सुनावणीची नोटीस मिळाल्यानंतर 17/2/2025 रोजी मागील होऊन गेलेल्या तारखेस उपस्थित राहणार कसे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. कहर म्हणजे प्रथम अपिलाची सुनावणी झाली असं खोटं भासवून या प्रकरणात दिनांक 5/3/2025 रोजी निकाल सुद्धा लावण्यात आलेला आहे. निकालाचं पत्र सुद्धा या ठिकाणी जनमाहिती अधिकाऱ्यांनी सही करून दिलेलं आहे. सगळ्यात खतरनाक बाब आहे ही. आणि या सगळ्या गोष्टींमुळे काय झाले तर बघा, वरील प्रकरणानुसार संबंधित अधिकाऱ्यास शिक्षेची तरतूद कलम 20, तर बघा कलम 20(1) नुसार माहिती चुकीची अर्धवट माहिती दिल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर प्रतिदिन 250 कमाल 25,000 पर्यंत दंड लादण्याची आणि कलम 20(2) नुसार पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी व कायदेशीर तरतुदींचा भंग केल्याप्रकरणी माननीय आयोगाने संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी म्हणून माननीय राज्य माहिती आयुक्त राज्य माहिती आयोग कोकण खंडपीठ यांच्याकडे कायद्यातील तरतुदीनुसार संबंधित अधिकाऱ्यास शिक्षा होण्यासाठी व अर्जदारास नागरिक म्हणून मला झालेल्या नाहक मानसिक त्रासापोटी नुकसान भरपाई मिळावी म्हणून द्वितीय अपील दाखल केलेले आहे. हे सुद्धा आपण या ठिकाणी संबंधित जो अधिकारी आहे त्याला सांगत आहोत डिटेल्समध्ये. तर बघा, भरपाईबाबत मागणी कलम 19(8) ब. तर माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम 19(8) ब नुसार या प्रकरणात मला वेळेचा अपव्यय झाला, या ठिकाणी मानसिक त्रास, अपील प्रक्रिया, कागदपत्रांची तयारी यामुळे आर्थिक व मानसिक नुकसान सहन करावे लागले आहे. आणि म्हणून मी कलम या ठिकाणी 18(8) 19(8) ब नुसार संबंधित प्राधिकरणाकडून 2 लाख रुपये मात्र इतकी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी विनंती सुद्धा केलेली आहे. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन मी आदरपूर्वक विनंती करतो की आपण खालीलप्रमाणे कारवाई करावी. पण आपण काय कार्यवाही करायला सांगतो हे महत्त्वाचं आहे. तर बघा, मी आपल्या निदर्शनास आणू देऊ इच्छितो की आपल्या विभागामध्ये माहिती अधिकार अधिनियम 2005 या कायद्याचे उल्लंघन होत असल्याच्या गंभीर घटना घडत आहेत. एक जबाबदार वरिष्ठ अधिकारी म्हणून या घटनांची आपल्याला माहिती असावी आणि याची गंभीर दखल घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. आपल्या विभागात कायद्याचे उल्लंघन होत राहिल्यास संस्थेची प्रतिमा मलिन होते आणि कायद्याचे राज्य राखले जात नाही, असं देखील आपण त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. पुढे बघा, त्यामुळे मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो की आपण आपल्या अधिकारांचा वापर करून या प्रकरणी त्वरित आणि योग्य कायदेशीर कारवाई प्रस्थापित करावी.
यात खालील बाबींचा समावेश असावा. तर कोणतीही कायदेशीर कारवाई करावी ते सुद्धा आपण लिहून दिलेलं आहे. बघा, या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश द्यावेत. 100% सखोल चौकशी करण्याचे आदेश तर संबंधित प्राधिकरणाकडे असतातच, काय झाले काय नाही ते. त्याच्यानंतर कायद्याचे उल्लंघन करण्यास संबंधित अधिकाऱ्याची ओळख पटवून त्यांच्यावर योग्य कायदे शिस्तभंगाची कारवाई करावी. पुन्हा असे घडू नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्या. म्हणजेच काय, तर त्यांना RTIचं ट्रेनिंग देणं, या सगळ्या काही गोष्टी असतील त्या सुद्धा कराव्यात. म्हणजे एका जनमाहिती अधिकाऱ्याने चुकी केल्यामुळे ह्या सुद्धा गोष्टी आपण अंमलबजावणी अंमलात आणू शकतो असा तक्रार अर्ज करून. हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला अडचण काय होते, तर या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळाली नाही तर कायद्यामध्ये तरतुदी आहे, तुम्ही दुसरा अपील करा, तुम्ही पहिला अपील करा, असेच या ठिकाणी काही चर्चा चालू असतात. परंतु या ठिकाणी त्या कार्यालयाचा प्रमुख या नात्याने ह्या ज्या आपण मागणी केलेली आहे ते निश्चितच याच्यावरती ती कारवाई करण्याची किंवा या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित विभाग प्रमुख याची आहे किंवा राहील. मला खात्री आहे की आपल्याकडून या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन कायद्याचे राज्य आणि आपल्या विभागाची प्रतिष्ठा जपण्यासाठी योग्य पावले उचलली जातील. सगळ्यात महत्त्वाचं काय, विभागाची प्रतिष्ठा जपणे खूप गरजेचं आहे. आता या ठिकाणी ही मी व्हिडिओ करत आहे, या ठिकाणी त्यांना सुद्धा कळले की आता विभागाची प्रतिष्ठा तर पणाला चाललेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्र मुक्त आपल्या विभागाचं काय चाललेलं आहे. तर निश्चितच अशा प्रकारची जेव्हा घटना घडतात त्यावेळेला मी सुद्धा एक आव्हान करेन लोकांना की तुम्ही सुद्धा स्थानिक पत्रकार असतील, काही असतील, तर अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून हा प्रचार प्रसार सगळीकडे करा. कारण की एखादी घटना चुकीची घडते तर याच्याविषयी आवाज उठवणे खूप गरजेचं आहे. या ठिकाणी त्याशिवाय कोणत्याही प्रकारची कारवाई यांच्यावर होत नाही किंवा प्रेशर क्रिएट होत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी सोबत आवश्यक कागदपत्र मी जोडलेली आहेत आणि या ठिकाणी पद्धतशीर या ठिकाणी आपण तक्रार अर्ज हा दाखल केलेला आहे. तर मित्रांनो, या तक्रार अर्ज मी तुम्हाला तपशीलवार सांगितलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर डिटेल्समध्ये जेव्हा मी जशी जशी आता व्हिडिओ तुम्हाला मी सांगितली त्याचे स्क्रीनशॉट काढा, त्याच्या अनुषंगाने तुम्ही हे सगळं मजकूर तुमच्या तक्रारीच्या अनुषंगाने लिहू शकता. काय घटनाक्रम घडला यातले जे पॅराग्राफ मी मांडलेले आहे. तर सुरुवातीला तुम्हाला एक थोडक्यात हायलाईट करतो की पहिल्यांदा मी विषय मांडल्याच्या नंतर या ठिकाणी इंट्रोडक्शन दिलेलं आहे, काय झालं काय नाही. त्याच्यानंतर कलम 19 त्यांनी काय सांगतो, कारण की 19(1) मी या ठिकाणी उल्लेख का केला, तर प्रथम अपिली अधिकारी तेच आहेत जे जनमाहिती अधिकारी होते, म्हणून त्यांना आवर्जून मी सांगितलं की 19(1) मध्ये काय तरतूद आहे ती. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांनी काही त्रुटी केलेल्या आहेत, टेक्निकल गोष्टी त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर या प्रकरणामध्ये शिक्षेची तरतूद या ठिकाणी सांगितलेली आहे, नुकसान भरपाई सुद्धा हे सगळं डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि शेवटला मी काय विनंती माझी आहे, मला काय अपेक्षित आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या पत्राच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न संबंधित विभाग प्रमुख यांना केलेला आहे. तर अशा प्रकारचा पत्र तुम्ही ड्राफ्टिंग करून तुमच्यासोबत सुद्धा अशा बऱ्याचशा घटना निश्चितच घडलेल्या असतील. असंच एक खणखणीत पत्र तयार करून तुम्ही ते संबंधित विभागाला देऊ शकता आणि त्या पत्रावर काय कार्यवाही झाली हे विचारण्यासाठी साहजिकच माहिती अधिकार अर्ज करायचा की संबंधित असा असा तक्रार अर्ज मी तुमच्या इथे दिला होता आणि त्या तक्रार अर्जावर काय कार्यवाही झाली याची मला तपशीलवार माहिती मिळावी. अशा प्रकारचा अर्ज केल्याच्या नंतर निश्चितच अशा प्रकारचा हा तक्रार अर्ज एन्फोर्समेंटमध्ये येतोच येतो. तर या ठिकाणी तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आपल्या चॅनलवरती साहजिकच नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.